जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल एडिटर संजय का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सोसला वारा मी झेलल्या धारा मी बहकले ना. गावच्या पोरांनी रानाच्या मोरांनी शिवारी साऱ्यांनी पाहिले ना.
Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेल्या मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटबुक मार्क प्रिसेट आज एकच बिटबुक मार्क प्रिसेट दिलेले आहेत. ते एकच प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार. मी तुम्हाला सर्व काही ग्रुप ते सर्व काही क्रिएट करून दिलेले आहेत. तर मित्रांनो, ह्यात भरपूर चेंजेस करायचे आहेत. मी तुम्हाला म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका म्हणून मी तुम्हाला ऑलरेडी मी सर्व काही ॲड करून दिलेले, काही इफेक्ट देखील चेंज देखील करायचे आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा, तरच व्हिडिओ समजेल. ते जस्ट हाईड आहे ते पहिला सर्व काही अनहाईड करून घ्या. बघू शकता मी एक एक करून अनहाईड करून घेत आहे. मी अनहाईड केल्यानंतर सिम्पली सिम्पली काही स्क्रीनवर सर्व काही तुम्हाला ऑलरेडी दिसून जाईल. सिम्पली स्टार्टिंगला असं आहे, आपण ग्रुप पहिला चार क्रिएट करूया लिरिकचे, नंतर आपण मोठ्या ग्रुपकडे जाऊया. स्टार्टिंगला असं आहे, पहिला काय करायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. बघू शकता, थांबा, पहिला आपण ग्रुप क्रिएट करायला घेऊया. ग्रुप वनवरती क्लिक करून एडिट ग्रुपला जायचं आहे आणि एकदा ग्रुप दिसेल ग्रुप अँड मास्क वन, त्याच्यावर मास्क म्हणजे ग्रुप अँड मास्क वन, त्याच्यावर म्हणजे अजून एक ग्रुप दिसेल, त्याच्यावर क्लिक करून एडिट ग्रुपला जायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही कोणत्याही देखील फोटोला सिलेक्ट करा, फोटोला लास्टपर्यंत घ्या, लॉंग प्रेस करून ह्या दोन्ही लेअरच्या मध्ये घ्या आणि व्यवस्थितरित्या इथं फोटो आपला सेट करायचा आहे. बघू शकता म्हणजे रेक्टँगल वन आणि रेक्टँगल टूच्या व्यवस्थितरित्या फोटोला सेट करायचा आहे मध्ये. बघू शकता सेट केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टिंगला असं प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जो आत्ता आपण ग्रुपला फोटो ॲड केलेला आहे तो तिथं बॅकग्राऊंडला देखील फोटो आपल्याला ॲड करायचा आहे. तर सिम्पली हे जे बॅकग्राऊंडला इफेक्ट म्हणजे म्हणजे जो आपण बॅकग्राऊंडला आता इमेज ॲड म्हणजे ग्रुपमध्ये ॲड केलेला आहे तोच बॅकग्राऊंडला ॲड केल्यानंतर इमेजवरती क्लिक करून ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन ही जी अल्फा ऑपॅसिटी सिम्पली वीस पर्सेंट ठेवायची आहे. वीस पर्सेंट मी ठेवलेली आहे, बघू शकता. तर मित्रांनो, चारही ग्रुप तसेच ॲड करायचे आहेत. मी एक एक करून करून घेतो स्टेप बाय स्टेप बघा एडिटिंग. तर बघू शकता मी लॉंग प्रेस करून याला व्यवस्थित इथं ग्रुपमध्ये मी पहिला ॲडजस्टमेंट करून घेतो.
बॅक यायचं आहे. बघू शकता बॅक आल्याच नंतर ह्याचा एक्स्ट्रा पार्ट वाढलेलं म्हणजे वाढलेला दिसेल ग्रुपचा, तो सिम्पली इथनं कट करा आणि तोच इमेज आपल्याला बॅकग्राऊंडला देखील इथं ॲड करायचा आहे. आणि याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे इमेजला. तर मी पटकन चारही ग्रुप मित्रांनो मी क्रिएट करून घेतो. आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ तुम्हाला समजून जाणार आहे. आजचा व्हिडिओ मी ब व्यवस्थित मी एडिटिंग सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ तुम्हाला समजेल. व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता बघा. तर बघू शकता इथे इमेज व्यवस्थितरित्या आपण इथं सेट करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, एक जर स्टेप तुम्ही बघितला नाही म्हणजे बघितला नाहीसा तर सगळा व्हिडिओ तुमचं म्हणजे तुम्हाला कळणार नाही. तर मी एक आणि एक तुम्हाला इमेज मी ॲड करून कसं दाखवतो आहे आणि इमेज देखील कसं सेट करायचे सांगत आहे. हे जे अल्फा ऑपेसिटी वीस पर्सेंट ठेवायचे आहे आणि याला लॉंग प्रेस करून सिम्पली ग्रुपच्या देखील म्हणजे बघू शकता इथं ग्रुपच्या देखील खाली घेतलेलं आहे. इथं पण म्हणजे स सेम स्टेप पहिल्या चार ग्रुपला करायची आहे. तर मी एक एक करून मित्रांनो पटकन मी सर्व काही मी ॲड करून घेतच आहे. बघू शकता ॲड करून झालेलं आहे. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता झालेलं आहे आपला लास्टचा इमेज म्हणजे राहिलेला आहे ॲड करायचा. पटकन ॲड करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. हा तर झालेलं आहे मित्रांनो आपले चार इमेज ॲड करून लॉंग प्रेस करून तर व्यवस्थित पण सेट केलेलं आहे. तर आता इथनं काय करायचं आहे तर आपण आता बघू शकता तेरा पॉईंट सहा नंतर म्हणजे तेरा पॉईंट सोळा नंतर जे ग्रुप क्रिएट करायला घ्यायचे आहेत. मी तुम्हाला पहिले मग इथं पण सर्व देखील ग्रुप मी क्रिएट करून तुम्हाला दाखवणार आहे. तर ग्रुप वनवरती क्लिक क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपला जायचं आहे. मी तुम्हाला लास्टला एक शेप दिलेला आहे, तिथं मी ऑलरेडी इमेज ॲड केलेलं आहे. तर ते कसं ॲड करायचं सांगतो. त्या शेपवरती क्लिक करा. सगळ्यात लास्टच्या कलर अँड फिल्ममध्ये जावा, चार नंबर ऑप्शन एक स्टार दिसेल, त्याच्यावर क्लिक करून इमेज ॲड ऑटोमॅटिकली मी ॲड केलेलं आहे. त्याला जर चेंज करायचं असेल तर इथं आडवी पट्टी दिसून जाईल, आडवी पट्टीच्या त्याच्यावर क्लिक करायचं आहे. डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये घेऊन जाईल, म्हणजे जे तुमचे इमेज असतील ते सगळे शो होऊन जातील. जस्ट कोणत्याही देखील इमेजला इथनं सिलेक्ट करा, जस्ट वर प्लसचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आणि सिम्पली ते इमेज ॲड करायचं आहे. तर बघू शकता झालेला आहे आपला इमेज ॲड करून. तर सेकंड ग्रुप पण तसाच ॲड करायचा आहे. तर मी एक एक करून आता मी ॲड करून घेतो. बघू शकता मित्रांनो मी एक एक करून इथं ॲड करून घेतो, म्हणजे मी सर्व काही ॲडच करून घेतो पटापट. तर बघू शकता एक पहिला इमेज ॲड केलेला आहे, दुसरा पण केलेला आहे, तिसरा पण आत्ता केलेला आहे. तर चौथा इमेजला आपण आलेलो आहे. ह्याला पहिला कलर अँड फिलमध्ये जाऊन चौथ्या नंबर ऑप्शन सिलेक्ट करून आपण डायरेक्ट गेलेलो इमेज कोणताही देखील सिलेक्ट करा आणि वर प्लसवरती क्लिक करा सिम्पली. तर बघू शकता मित्रांनो आपला चौथा देखील इमेज ॲड झालेला आहे.
तर आता पाचवा इमेजला ॲड करतो. तर अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर झालेलं आहे, आता लास्टचं इमेज उरलेलं आहे दोन. तर बघू शकता मित्रांनो, लास्टच्या इमेजला मी पटापट म्हणजे इमेज ॲड करून घेतो. बघू शकता मी हा वाला इमेज ॲड करतो, इथं वर प्लसवरती क्लिक करतो सिम्पली. तर इमेज मित्रांनो ॲटोमॅटिकली तर मी ऑलरेडी सर्व काही इथे तर ग्रुपमध्ये मी क्रिएट करूनच दिलेलं आहे. फक्त तुम्हाला इथे इमेज चेंज करायचे आहेत आणि इमेज चेंज मी प्रत्येक ग्रुपचे क्रिए तुम्हाला करून दाखवतच आहे. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपले सर्व काही इमेज ॲड करून झालेले आहेत. बघू शकता ह्यो पहिला ग्रुप, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, पाचवा आणि सहावा आणि सातवा, म्हणजे टोटल आपल्याला सात ग्रुप दिलेले आहेत. पहिले चार ग्रुप जे आहेत ते लिरिक्सचे आहेत आणि नंतर जे तेरा पॉईंट सोळा नंतरचे ग्रुप जे आहेत ते व्हिडिओ इफेक्टचे आहेत. तर मित्रांनो बघू शकता आपण मी टेक्स्टला ऑलरेडी मी तुम्हाला मी टेक्स्टला मी ऑलरेडी इफेक्ट ॲड करून दिलेला आहे. तुम्ही देखील इथून तुम्ही फॉन्ट देखील इथनं चेंज करू शकता. मी टेको मीडियम फॉन्ट ठेवलेला आहे, तुम्ही इथनं चेंज करू शकता तुमच्या हिशोबाने. टेको बोल्ड टेको बोल्ड देखील ठेवू शकता तुमच्या हिशोबाने ठेवा. मी टेको मीडियम ठेवलेला आहे. जस्ट ह्या लिरिक्सचा तुम्ही इथनं कलर देखील चेंज करू शकता कलर अँड फिल्ममध्ये जाऊन. इथं जस्ट कुठला इथं इथं मी पिवळा ठेवलेला आहे, इथं मी लाल ठेवलेला आहे, इथं मी आकाशी ठेवलेला आहे आणि इथं व्हाईट ठेवलेला आहे. तुमच्या हिशोबाने नंतर चेंज देखील करू शकता. मी खरं बीटनुसार तुम्हाला लिरिक्स ॲड करून दिले, तुम्ही फक्त कलर अँड फॉन्ट देखील चेंज करू शकता. तर बघू शकता आपण आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. तर कोपऱ्यात शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. बघू शकता एक वेळेस तुम्ही चेक करा, व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झाले कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअर्स बटनवरती क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन टेन एट पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. क्वालिटी हाय करा, जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्या. तर बघू शकता असं एक तुम्हाला एरर दिसून जाईल. मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन टेन एट पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये तुम्ही ठेवा, व्हिडिओची क्वालिटी हाय करा, एक्सपोर्ट नावाचं बटन दिसल्यावर तुम्हाला इथनं एक एरर येऊन जाईल, this project is can't be exported. तर सिम्पली काय करायचं आहे, क्लोज आणि एक्सपोर्ट एनिवे आलेला असेल तर जस्ट एक्सपोर्ट एनिवेवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.